Nagpur railway स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 8 वरती जबरदस्त उत्साहाचं वातावरण, लहान लहान शाळकरी मुलं आलेली आहेत आणि कित्येक स्थानिक नागरिकसुद्धा इथे आलेले आहेत. आणि त्याचं कारण आहे ही नवीन वंदे भारत ट्रेन. ही नवीन वंदे भारत ट्रेन जी नागपूरच्या अजनी रेल्वे स्टेशनपासून पुण्यापर्यंत जाणार आहे आणि आज त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि या ट्रेनच्याबद्दल विशेष महत्त्वाचं म्हणजे 881 किलोमीटरचा जो अंतर आहे तो अंतर हे फक्त 12 तासामध्ये कव्हर करणार आहे. 10 स्टॉप्स असणार आहेत आणि याची साधारण जी स्पीड असेल ती 73 किलोमीटर प्रति तास अशी स्पीड असेल. आणि या ट्रेनची विशेषता म्हणजे विदर्भाला हाय स्पीड रेल नेटवर्कद्वारे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राला ही ट्रेन जोडणार आहे. आज उद्घाटन आहे, पण उद्यापासून त्याची ऑपरेशनल जर्नी सुरू होणार आहे. प्रवास उद्यापासून सुरू होणार आहे. उद्या सकाळी पुण्यावरून ती सकाळी 6:25 निघणार आहे आणि परवा नागपुरातून रिटर्न जर्नी होणार आहे 9:50. आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला दिसत आहेत स्लायडिंग डोअर्स. आपण इथे पाहतोय CCTV surveillance वरती आहे, स्लायडिंग डोअर्स आहेत आणि आतमध्ये ज्या खुर्च्या आहेत आपण बघतोय एर्गोनॉमिकली डिझाईन्ड आहेत, म्हणजे अत्यंत आरामदायक प्रवास व्हावा, कारण हा प्रवास 12 तासांचा असणार आहे, दिवसा होणार आहे, त्यामुळे तो आरामदेय व्हावा अशीच योजना करण्यात आलेली आहे. संपूर्ण ट्रेन एअर कंडिशन्ड आहे, टेम्परेचर कंट्रोल आहे आणि आपण खिडक्यां जर बघितलं तर एक्स्ट्रा लार्ज पॅनोरमिक खिडक्या आहेत, ज्या खिडक्यामुळे आपल्याला नागपूर आणि पुणे दरम्यान प्रवासादरम्यान जे निसर्ग सौंदर्य आहे ते सर्वात चांगल्या सेनिक व्ह्यूमध्ये मिळू शकेल अशा पद्धतीची योजना आहे. इथे लहान लहान मुलं आलेली आहेत, शाळकरी मुलं आहेत, पुढील काही स्टेशनपर्यंत जातील आणि दुसऱ्या गाडीने परत येतील. ही ट्रेन पुढे पुण्याला जाईल आणि आपण पाहू शकतो की याच्यामध्ये विशेष अशा कितीतरी सुविधा आहेत. CCTV surveillance आहे, फायर सेफ्टी आहे आणि आपण बघितलंच की इंटरकॉमसुद्धा आहे इमर्जन्सी कम्युनिकेशनसाठी आणि त्याशिवाय रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम आहे ज्यामुळे ऊर्जा वाचते आणि ड्युअल सस्पेन्शन आहे ज्यामुळे आपला प्रवास अधिक सुखकर होऊ शकतो, आरामदेय होऊ शकतो. आज 3 वंदे भारत एक्सप्रेस लॉन्च केल्या जात आहेत, ज्यामुळे भारतातील एकूण वंदे भारत ट्रेनची संख्या 72वर जाईल आणि ह्या सगळ्या वंदे भारत ट्रेन्स 24 राज्यामध्ये दररोज प्रवास करतायत. त्यामुळे नागपूर आणि पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही फार मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.